पावसाच्या लवकर आगमनामुळे राधानगरी तालुक्यातील डोंगरदरे हिरवेगार झाले आहेत. डोंगरावरून पडणारे पांढरे शुभ्र धबधबे आणि मान्सूनचे विहंगमय दृश्य पाहण्यासाठी वर्षा पर्यटनाला गर्दी होऊ लागली आहे. परिणामी रस्त्यावर वाहनांची गर्दी वाढू लागली आहे. परंतु खराब रस्त्यामुळे पर्यटक नाराज आहेत. राधानगरी अभयारण्याची स्वागत कमान असलेल्या मांजरखिंड ते काळमवाडी दुधगंगा धरणापर्यंतच्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे रस्त्यांची ही दुरावस्था झाली आहे. पावसाचे पाणी साचल्यामुळे खड्ड्याचा अंदाज न आल्यामुळे पर्यटकांना अपघाताला सामोरे जावे लागत आहे. खड्डे बुजवण्यासाठी कोणतेही प्रयत्न केले जात नाहीत. एखाद्याचा जीव गेल्यानंतरच सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग येणार का, असा संतप्त सवाल पर्यटकांकडून उपस्थित होत आहे. किमान मुरूम टाकून खड्डे भरून घेण्याची मागणी पर्यटकांकडून होऊ लागली आहे. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.